नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भगवान महावीर जयंतीनिमित्त अतिशय सोपा आणि सुंदर 10 ओळी Marathi nibandh. चला तर मग सुरू करूया. महावीर जयंती हा जैन धर्मीयांचा मुख्य सण आहे. भगवान महावीर यांचा जन्म बिहार राज्यातील कुंडीग्राम या गावी झाला. ते जैन धर्मीयांचे 24वे तीर्थंकर होते. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी सर्व ऐहिक संपत्ती, संसार व राजपाट यांचा त्याग केला. अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिहार्य, ब्रह्मचर्य अशा 5 तत्वांची शिकवण त्यांनी जगाला दिली. भगवान महावीरांनी तब्बल 12 वर्ष महान तप आणि अध्यात्मन केले. प्रेम, संयम, त्याग, करुणा, शील आणि सदाचार हे त्यांच्या प्रवचनाचे सार होते. संपूर्ण देशभर त्यांनी आपल्या शिकवणीचा प्रसार केला. वयाच्या 72व्या वर्षी पावापुरी येथे त्यांचे निर्वाण झाले. सध्याच्या अशांत, दहशतवादी आणि भ्रष्ट व हिंसक वातावरणात जगाला भगवान महावीरांच्या विचारांची गरज आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.